नामाचं स्वरूप कसं आहे एक लक्ष द्या. नाम आणि नामीचा अभेद असतो. नाम आणि नामीचा अभेद असतो. नाम म्हणजेच नामी, नामी म्हणजेच नाम. नाम म्हणजे नामीच्या आश्रयाने राहतं ते नाम आणि नामीच्या आश्रयाने राहतं ते नाम. एकमेकांचा जसं फुलामधले सुगंध असतो, सुगंध आणि फुल वेगवेगळ्या ठिकाणी राहतं का? नाही. फुलाला आश्रय असतो, सुगंधाला आश्रय असतो फुलाचा. फुलामध्येच सुगंध असतो. फुलाला सोडून जसं सुगंध राहत नाही तसा व्यक्तीला सोडून नाव राहत नाही, तसं देवाला सोडून त्या देवाचं नाव सुद्धा राहत नाही. मग देव आणि नाम हे भिन्न नाहीत, एकच आहेत. विठाला विठाला विठाला. सत सत्य या पदाने सत, आता बघा सतचित आनंद. सत म्हणजे असताची व्यावृत्ती होती. नाम कसं आहे? सत्य. सत्य म्हणजे सत, सत म्हणजे असताची व्यावृत्ती झाली, म्हणजे निवृत्ती झाली. आता सत आणि चित, सत्य साच, साच म्हणजे चित, चित म्हणजे जडाची व्यावृत्ती झाली खऱ्या अर्थानं. आणि सत्य साच खरे, खरं म्हटल्याच्या नंतर सच्चित आनंद. अरे खरं म्हणजेच आनंद आहे, खरं म्हणजे आनंद आहे. आणि ते खरं जर आपल्याला सापडत नसेल, ते सत्य जर आपल्याला सापडत नसेल तर आपलं कधीच बरं होणार नाही. ज्या दिवशी आपल्या बुद्धीला खरं सापडेल, ज्या दिवशी आपल्या बुद्धीला सत्य सापडेल खऱ्या अर्थानं, त्याच दिवशी आपल्याला आपली बुद्धी मान्य करू शकते की नाम विठो बाचे बरे, नाम विठो
बाचे बरे नाम विठो
बाचे बरे नाम विठोबा.
सत्य साच खरे, सत्य साच खरे, सत्य साच खरे, सत्य साच खरे, सत्य साच खरे,
सत्य साच खरे, सत्य साच खरे, सत्य साच खरे, सत्य साच खरे, सत्य साच
ओ नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे,
नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे,
नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे.
वा. ए नाम विठोबाचे
नाम विठोबाचे
नाम विठोबाचे
येणे तुटती, येणे तुटती बंधने, तुटती बंधने, येणे तुटती बंधने, येणे तुटती बंधने, तुटती बंधने, येणे तुटती बंधने.
येणे तुटती, येणे तुटती बंधने, येणे तुटती बंधने, येणे तुटती, येणे तुटती बंधने, येणे तुटती बंधने, बंधने.
वा वा. सत्य साच खरे, ज्याला सत्य कळालंय तोच भजन करू शकतो. खरं सांगू, हे बघा, तुमची आमची जी जिंदगी आहे ना, जीवनाचा जर आपण विचार केला, दो दिन का महिमा देहुडा, दो दिन का महिमा कब सुमरो गिरा, अब तुम कब सुमरो गिरा.
वाह, क्या बात है.
कधी आपण भजन करणार आहोत? आपण भजन केल्याशिवाय आपला उद्धार होणार नाही. तुम्हाला खरं सांगू का, जपी असेल, तपी असेल, योगी असेल, ध्यानी असेल, मुनी असेल, कोणीही असू द्या, सगळ्यांना सगळ्यांना ध्यानाशिवाय आणि नामाशिवाय पर्याय नाही. कोणी असू द्या, नामानेच ध्यान लागतं जर भजन केलं तर. आणि त्याचं जर आपण भजन करत असाल ना, तर आपली जबाबदारी त्याला पडलेली असते. त्याला स्वतःचं अस्तित्व दाखवावंच लागतं. स्वतः हे बघा, आपलं जीवन जे आहे ना, आपल्याला स्वतःच्या अस्तित्वाची ताकदच माहिती नाही. म्हणजे आपण आपल्याला ओळखू शकत नाही. आपण आपल्याला ओळखू शकतोय का? आपण आपल्याला ओळखू शकत नाही. आपण देवाला कधी ओळखणार आहोत? आपण संताला कधी ओळखणार आहोत? एक एक वाक्य माझं लक्षात ठेवा.
मानवी जीवनामध्ये बुद्धी नावाचा घटक हा स्वतःचं मूल्यांकन करण्याकरता दिलेला आहे, जगाचं काय चाललंय ते पाहण्याकरता दिलेलं नाही. हा असा, तो तसा, त्याचं तसं, ह्याचं असं. दुसरं सांगतो तुम्हाला, आपण ज्या जगाकडे पाहतोय ना, ह्या जगामध्ये जेवढे माणसं म्हणून जन्माला आलेले आहेत ना, प्रत्येक जण एक अपेक्षा घेऊन जन्माला आलेला आहे. प्रत्येकाची अपेक्षा वेगळी, प्रत्येकाची अपेक्षा भिन्न भिन्न आहे, प्रत्येकाला काहीतरी अपेक्षा आहे. मग स्वार्थाच्या पोटी जन्माला आलेला प्रत्येक जीव म्हणजे खऱ्या अर्थाने एक वाक्य वापरावं लागेल, स्वार्थानं भरलेल्या जगामध्ये काय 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 स्वार्थानं भरलेल्या जगामध्ये मनुष्य स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय. खरं सांगू का, आपण कोण आहोत हे जगाला दाखवण्यापेक्षा आपण कोण आहोत हे पहिलं आपण तपासा. ज्या दिवशी आपली ओळख आपल्याला होईल त्या दिवशी जगातलं सत्य आपल्याला कळेल. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
हो, सत्य कळण्याकरता पहिलं स्वतःला ओळखावं लागेल. कोहम कथमितम जातम, मी कुठून आलो, मी कशासाठी आलो, किती दिवस राहणार आहे आणि मी कुठे जाणार आहे. तुकोबरायांना कळालं म्हणून तुकोबरायांना सत्य सापडलं, ज्ञानोबरायांना कळालं म्हणून ज्ञानोबरायांना सत्य सापडलं. नामदेव महाराज असतील, गोरोबा काका असतील, शांतिब्रह्म एकनाथ महाराज असतील, यांना सगळ्यांना कळालं महाराज. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना जनार्दन स्वामींच्या कृपेने सत्य कळालं महाराज, सत्य कळालं. आणि वारकरी संप्रदाय असा आहे, गुरुशिवाय ज्ञान मिळतच नाही. सत्य देणारे हे फक्त गुरु गुरु असतात आणि सत्य दाखवणारे हे गुरु असतात. खऱ्या अर्थाने ज्ञानोबराय असतील, तुकोबराय असतील, तुकोबरायांचा विश्वास ज्ञानोबरायावर आहे आणि ज्ञानोबरायांनी तुकोबरायांचा स्वीकार केला, तुकोबरायांना अस्तित्वाचं दर्शन झालं. ज्ञानोबरायांचा विश्वास निवृत्तीनाथ महाराजांवरती आहे. ज्ञानदेवा सार चोजविले. काय केलं ज्ञानोबरायांना? निवृत्तीनाथ महाराजांनी सगळं गूढ कुणाला देऊन टाकलं? ज्ञानदेवा सार चोजविले. इथं आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतायाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळाला गहिनी प्रती गहिनी प्रसादी निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले. ज्ञानोबरायांपर्यंत ही जी श्रृंखला आलेली आहे ना, ही अचानक जन्माला आलेलं ज्ञान नाही. खऱ्या अर्थानं हे मूळचं ज्ञान हे कुठलं आहे तर भगवान शंकर आणि उमा या दोघांच्या संवादातून, पती पत्नीच्या संवादात संवादामधून जे ज्ञान जन्माला आलं तेच ज्ञान निवृत्तीनाथ महाराजांपर्यंत आलं, तेच ज्ञान ज्ञानोबरायांपर्यंत आलं. एक शिष्य एक गुरु हा उरला साच व्यवहार होतो, मद प्राप्ती प्रकारू जाणावया लागे. फक्त त्याला शोधण्याकरता, त्याला जाणण्याकरता, सत्य पाहण्याकरता खऱ्या अर्थानं हे ज्ञान आहे. मग हे ज्ञान अचानक जन्माला येत नाही, तर याच्याकरता गुरुची कृपा लागते. विठाला विठाला विठाला. हा
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
आपले गुरु जर स्ट्रॉंग असतील, आपले गुरु जर पॉवरफुल असतील तर शिष्याला काळजी करायची गरज नसते. आपला बाप जर मोठा असेल तर पोरगाला काही कमवायची गरज नसते. खरं सांगू, पण दुसरं सांगतो मी तुम्हाला, एक एक वाक्य लक्षात ठेवा. आपल्याला वडिलोपार्जित जी प्रॉपर्टी असते ना, वडिलोपार्जित प्रॉपर्टी, हा काय दहा पाच एकर जमीन असेल, गाड्या असेल, बंगला असेल, सगळी प्रॉपर्टी आपण कोर्टामध्ये जाऊन कायद्यानं आपल्या नावची करून घेऊ शकतो. बापाची सगळी प्रॉपर्टी सुखदुःखासहित, खऱ्या अर्थानं बापाच्या जर डी एन एमध्ये शुगर असेल तर ती मुलाला शुगर झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे वडिलोपार्जित आपल्याला हे सगळं मिळतं, पण खरं सांगू का, प्रॉपर्टी मिळू शकते, ज्ञान नाही मिळू शकत. ज्ञान हे कमवावंच लागतं. ज्ञान हा पुरुषार्थ आहे महाराज. ज्ञान अचानक जन्माला येत नाही, ज्ञानासाठी कष्ट करावे लागतात. आणि ज्ञान आपल्याला जर असेल तर आपल्याला सत्य मिळतं. आणि खरं सांगू का, आपला गुरु जर स्ट्रॉंग असेल, त्या गुरुने जर आपल्यावर कृपा केली, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, संताने सरता केलो तैशा परी. वैयक्तिक माझं काही सामर्थ्य नाहीये, मी काहीच केलं नाही तुकोबाराय सांगतात, पण ज्ञानोबरांनी माझा स्वीकार केला. खऱ्या अर्थानं माझी भक्ती, माझी श्रद्धा, माझं नामचिंतन ज्ञानोबरांनी मान्य केलं. आणि दुसरं सांगतो तुम्हाला, हजार मूर्खांना आपल्याला आपलं म्हणण्यापेक्षा एका शहाण्या माणसानं आपल्याला आपलं म्हणलं पाहिजे. ज्ञानोबाराय सांगतात, सज्जनी आपुला म्हणितला. पेताडाने आपलं वर्णन करू नये, त्यांनी तर बोलूच नाही. मी म्हणतो तो असल, त्यांनी तर इकडे बोललंच नाही पाहिजे. पण तुम्हाला सांगू का, खऱ्या अर्थानं माळकऱ्यावर आता जास्त जास्त आघात यायला लागलेत. माळकऱ्यावर, तुम्ही माळकरी असे, तुम्ही माळकरी तसे, तुमच्या ह्या चुका होता, तुम्ही असं राहता, तुम्ही तसं जगता. अहो खरं सांगू का, आम्हाला हे बघा, राजकारण्याला तरी पंधरा दिवस आचारसंहिता आहे, आम्हाला उभं आयुष्य भरू आचारसंहिता आहे महाराज. काय संतोष महाराज, आमची गाडी जर ढाब्यापूर समोर उभी राहिली ना, पाण्याची बॉटल घ्यायला जरी बाबाजी उभे राहिले ना, लोक म्हणतात हा माहिती आहे आम्हाला, लई टळा टळा बोलत होता, सत्य सांगत होता, सत्य. हे ढाबे.